हॅलो फ्रेंड्स, आपण जर कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकरिता मी एक टेस्ट सिरीज घेऊन आलो आहोत, एक व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये महत्त्वपूर्ण टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपला आपला जो सामान्य ज्ञानमधील पर्यटन टॉपिक आहे त्यावर आधारित पन्नास प्लस प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका कंप्लीट जर तुम्हाला नॉन टेक्निकल मटेरियल हवं असेल तर आपण घेऊ शकता. यामध्ये एकोणीस हजार प्लस प्रश्न भेटतील. प्राईज आहे चारशे नव्याण्णव रुपये. यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे तर सर्वात पहिल्यांदा सामान्य ज्ञान चालू घडामोडी प्रश्न भेटतील, सराव प्रश्नपत्रिका आहेत, फुल लेंथ टेस्ट आहेत, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन आणि घनकचरा व्यवस्थापन, सोबत मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम याचे शॉर्ट नोट्स आणि प्रश्न, महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट यावर एक हजार प्रश्न, असे टोटल एकोणीस हजार प्रश्न भेटणार आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशन थ्रू घेतल्याचा फायदा हाच आहे, सेम पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी भेटतील. सोबत प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट देखील भेटतील. ऑनलाईन टेस्टमध्ये टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट आहे. तसेच टेस्ट सबमिट केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ऑल इंडिया रँक देखील बघायला भेटेल. जर ॲप्लिकेशन थ्रू परचेस करायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, अंबोली हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी की सिंधुदुर्ग. आपण प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करू शकता. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ड, सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? व्हिडिओ पॉज करून आपण ऑप्शन रीड करायचे आहेत आणि शक्य असेल तर खाली कमेंट करायचं आहे. तर लक्षात घ्या, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान हे गोंदिया जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, रायगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड हा जो किल्ला आहे तो रायगड जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न, बाहुबली हे जैनांचे तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बाहुबली हे जैनांचे तीर्थक्षेत्र कोल्हापूर जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, पितळखोरे लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. यानंतर पुढील प्रश्न, ठोसेघर धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर हा जो धबधबा आहे तो तारळी नदीवर आहे. जोड्या लावायच्या आहेत. किल्ला दिला आहे सुवर्णदुर्ग, तोरणा, हरिश्चंद्रगड आणि लिंगाणा, आणि जिल्हा दिला आहे रायगड, अहमदनगर, रत्नागिरी आणि पुणे. तर सांगा याची योग्य जोडी काय असेल?
तर लक्षात घ्या, सुवर्णदुर्ग रत्नागिरी, हरिश्चंद्रगड पुणे, सॉरी तोरणा पुणे, हरिश्चंद्रगड अहमदनगर आणि लिंगाणा रायगड, म्हणजेच तीन चार दोन एक असा या ठिकाणी क्रम आहे. परत एकदा बघून घ्या, सुवर्णदुर्ग कुठं आहे तर तो आहे रत्नागिरी, तोरणा आहे पुणे, हरिश्चंद्रगड अहिल्यानगर, तर लिंगाणा जो आहे तो रायगड जिल्ह्यात आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. महादेवाचे प्रसिद्ध मंदिर असलेले शिखर शिंगणापूर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ब, सातारा. पुढील प्रश्न, खरोसा लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर खरोसा लेण्या ह्या लातूर जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, राजा केळकर वस्तू संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? तर राजा केळकर वस्तू संग्रहालय हे पुणे ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, डॅडॅश हे विदर्भातील प्रमुख व महत्त्वाचे थंड हवेचे ठिकाण आहे. तर याचं राईट आन्सर आहे चिखलदरा. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे गुगामल मेळघाट. पुढील प्रश्न, दाजीपूर अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर दाजीपूर अभयारण्य हे गव्यांसाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न, काळविटांसाठी प्रसिद्ध असलेले अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर काळविटांसाठी प्रसिद्ध असलेले अभयारण्य अहमदनगर जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, डॅडॅश अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे. तर योग्य उत्तर आहे मेळघाट हे जे अभयारण्य आहे ते वाघांसाठी प्रसिद्ध आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका कोणत्याही पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर त्याचं टेक्निकल मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसेच नॉन टेक्निकलचं ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं एकोणीस हजार प्लस प्रश्न आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. अधिकच्या माहितीसाठी आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. पुढील प्रश्न, नेवासा हे धार्मिक ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? तर लक्षात घ्या, संत ज्ञानेश्वर महाराजांनी या ठिकाणी ज्ञानेश्वरी सांगितली. पुढील प्रश्न, योग्य जोड्या लाव-, लावायच्या आहेत. अभयारण्य आहे सागरेश्वर, कर्नाळा, पाल यावल आणि नांदूर मधमेश्वर. आणि जिल्हे दिले आहेत रायगड, सांगली, नाशिक आणि जळगाव. तर या ठिकाणी जोड्या लावायच्या आहेत. ऑप्शन बघून घ्या.
तर बघूयात जोड्या काय असेल. सागरेश्वर सांगली जिल्हा, कर्नाळा रायगड, पाल्यालो जळगाव, तर नांदूर मधमेश्वर हे नाशिक जिल्ह्यात आहेत. म्हणजेच दोन एक चार तीन अशा पद्धतीने ही जोडी असेल. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. खालील विधानांवर विचार करा. पहिलं विधान आहे निघोज येथील घोड नदीच्या पात्रात रांजण खळगे आढळतात. दुसरं विधान आहे लेण्याद्री येथील लेण्यांचा समूह कुकडी नदीच्या काठी वसला आहे. तर तुम्हाला सत्य विधान सांगायचं आहे. फक्त एक, फक्त दोन, दोन्ही की दोन्ही नाही. तर सत्य जे विधान आहे ते आहे फक्त दोन, म्हणजे लेण्याद्री येथील लेण्यांचा समूह कुकडी नदीच्या काठी वसला आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी चुकीचे विधान कोणते? बघा, माथेरान हे पुणे जिल्ह्यात आहे, चिखलदरा हे अमरावती जिल्ह्यात आहे, आंबोली सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे आणि महाबळेश्वर सातारा जिल्ह्यात आहे. तर चुकीचं विधान कोणतं आहे? तर लक्षात घ्या, माथेरान हे पुणे जिल्ह्यात आहे हे विधान चुकीचं आहे. तर सांगा माथेरान हे कोणत्या जिल्ह्यात आहे? यानंतर पुढील प्रश्न, श्री क्षेत्र भीमाशंकराशी संबंधित खालील विधाने सत्य नाहीत. कोणतं विधान सत्य नाही? पहिलं आहे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक गणले जाणारे भीमाशंकर हे क्षेत्र पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यात सह्य पर्वत रांगेत वसलं आहे. भीमाशंकर येथील मंदिराच्या बांधकामाचे श्रेय नाना फडणवीस यांना दिले जाते. तर कोणतं विधान सत्य नाही? फक्त दोन, एक, दोन, एक की दोन्ही. तर लक्षात घ्या, ही जी दोन्ही विधाने आहेत ती अगदी बरोबर आहेत. म्हणजे ते योग्य उत्तर असेल ना एक ना दोन, म्हणजे दोन्ही विधाने चुकीची नाहीत. अजून बाकीचेही प्रश्न बघायचे, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरता उद्यान अधीक्षक निरीक्षक या पदाकरिता फॉर्म भरला असेल तर पंचवीसशे प्लस प्रश्न आहेत, प्राईज आहे दोनशे नव्याण्णव. लॅब टेक्निशियनचे सतराशे प्रश्न आहेत, प्राईज आहे एकशे नव्याण्णव. फार्मासिस्टचे पंचवीसशे प्लस प्रश्न आहेत, प्राईज आहे दोनशे नव्याण्णव. लेखापाल चौदाशे प्लस प्रश्न, कनिष्ठ अभियंता स्थापत्य पंधरा हजार प्लस, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी बारा हजार प्लस, एक्सरे टेक्निशियन अकराशे प्लस, स्टाफ नर्स पंचवीसशे प्लस, फिजिओथेरपिस्ट आणि ड्रायव्हर या सर्वांसाठी मटेरियल उपलब्ध आहेत. आपणाला हवं असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. अधिकची माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल, त्यानंतर तुम्ही मटेरियल परचेस करू शकता. यानंतर पुढील प्रश्न, देऊळगाव रेहेकुरी अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर देऊळगाव रेहेकुरी अभयारण्य काळवीटसाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न, खालील विधाने विचारात घेऊन दिलेल्या पर्यायातून अचूक पर्याय निवडा. पहिले विधान आहे पाली आणि महाड ही महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी दोन स्थाने रायगड जिल्ह्यात आहे. त्रिमूर्ती व इतर बौद्ध लेण्यांमुळे जगप्रसिद्ध ठरलेले घारापुरी रायगड जिल्ह्यात आहे. तर दोन्हीपैकी योग्य विधान कोणतं आहे?
तर ही जी दोन्ही विधाने आहेत ती अगदी बरोबर आहेत. तर पाली आणि महाड हे महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी दोन स्थाने रायगड जिल्ह्यात आहे. तसेच त्रिमूर्ती व इतर बौद्ध लेण्यांमुळे जगप्रसिद्ध ठरलेले घारापुरी रायगड जिल्ह्यात आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. लोणार येथील सरोवराचा उल्लेख प्राचीन व मध्ययुगीन साहित्यामध्ये आढळतो. खालीलपैकी कोणत्या? ऑप्शन आहे स्कंदपुराण, पद्मपुराण, रियला, एन ए अकबरी की शाकुंतल. तर सांगा कशात आहे? चार पाच, एक दोन चार, एक दोन पाच की तीन आणि पाच? तर याचं योग्य उत्तर आहे एक दोन आणि चार, म्हणजेच स्कंदपुराण, पद्मपुराण आणि एन ए अकबरी या ठिकाणी लोणार येथील सरोवराचा उल्लेख आढळतो. पुढील प्रश्न, इसवी सन सतराशे त्रेसष्टमध्ये थोरले माधवराव पेशवे आणि हैदराबादचा निजाम यांच्यामधील इतिहास प्रसिद्ध लढाई जेथे घडून आली ते राक्षस भुवन हे ठिकाण बीड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? ऑप्शन आहेत माजलगाव, बीड, पाटोदा की गेवराई. तर याचं योग्य उत्तर आहे गेवराई जिल्ह्यातील सॉरी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात आढळते. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करायचं आहे आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली thank you comment करायचं आहे. पुढील प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यात मोडणारे गड खालीलपैकी कोणते? तोरणा, राजगड, लोहगड, विसापूर, पुरंदर व विचित्रगड की सर्व? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ड, म्हणजे पुणे जिल्ह्यात तोरणा, राजगड, लोहगड, विसापूर तसेच पुरंदर आणि विचित्रगड मोडतो. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी दोन्ही ठिकाणी व्याघ्र प्रकल्प असलेल्या जोड्या ओळखायच्या आहेत. ऑप्शन आहेत राधानगरी कोल्हापूर, नवेगाव नागझिरा, पेच किनवट, बोर वर्धा, नवेगाव नागझिरा आणि चौथा आहे ताडोबा अंधारी व मेळघाट अमरावती. तर व्याघ्र प्रकल्प असणाऱ्या योग्य जोड्या सांगा. तर याचं योग्य उत्तर आहे तीन आणि चार, म्हणजेच बोर वर्धा, नवेगाव नागझिरा, गोंदिया भंडारा. तर ताडोबा हे अंधारी चंद्रपूर आणि मेळघाट अमरावती या ठिकाणी ह्या योग्य जोड्या आहेत. पुढील प्रश्न, जोड्या लावायच्या आहेत, पर्यटन स्थळ आणि जिल्हा ओळखायचा आहे. पहिला आहे राजापूर, शिवापूर, मांढरदेव, हाजी मलंग. जिल्हे आहेत पुणे, सातारा, रत्नागिरी आणि ठाणे. तर सांगा, तर लक्षात घ्या, राजापूर आहे रत्नागिरी या ठिकाणी, शिवापूर आहेत पुणे या ठिकाणी, मांढरदेव आहे सातारा या ठिकाणी, तर हाजी मलंग आहे ठाणे या ठिकाणी. तीन एक चार दोन असा याचा क्रम आहे, सॉरी तीन एक दोन चार असा याचा क्रम आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या थंड हवेच्या ठिकाणी रेल्वेने पोहोचता येते?
तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब माथेरान. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क पितळखोरा. पुढील प्रश्न, जोड्या लावायचे आहे. पर्यटन स्थळ लोणावळा, पन्हाळा, चिखलदरा आणि महाबळेश्वर. आणि प्रसिद्ध ठिकाण आहे गाविलगड किल्ला, लिंगमळा धबधबा, तुंगाली सरोवर, तबक उद्यान. तर याचा योग्य क्रम काय असेल? तर लोणावळा आहे तुंगाली सरोवर, पन्हाळा आहे तबक उद्यान, चिखलदरा आहे गाविलगड किल्ला आणि महाबळेश्वर आहे लिंगमळा धबधबा. म्हणजेच काय तीन चार एक दोन अशा याची जोडी आहे. यानंतर पुढील प्रश्न, धबधबे आणि त्यांच्या ठिकाणी जोड्या लावायच्या आहेत. मार्लेश्वर, ठोसेघर, सौताडा आणि रंधा. ठिकाण आहे सातारा, रत्नागिरी, अहिल्यानगर आणि बीड. तर याच्या जोड्या काय असेल? तर लक्षात घ्या, मार्लेश्वर आहे रत्नागिरी या ठिकाणी, ठोसेघर आहे सातारा या ठिकाणी, सौताडा आहे बीड या ठिकाणी, तर रंधा आहे अहमदनगर या ठिकाणी. म्हणजेच तीन एक चार सॉरी दोन एक चार तीन अशी याची जोडी आहे. पुढील प्रश्न बघूयात. जागतिक वारसा स्थळ यादीत महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या स्थळांचा समावेश होतो? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन कासचे पठार आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. ऑप्शन क्रमांक तीन योग्य उत्तर असेल. सॉरी दोन आणि तीन म्हणजेच काय अजिंठा वेरूळ आणि कासचे पठार आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दोन आणि तीन याचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, डेक्कन ओडिसी हा महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि डॅडॅश यांचा संयुक्त प्रकल्प आहे. तर कोणाचा? रेल्वे आणि एम टी डी सी यांचा हा संयुक्त प्रकल्प आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिका सामान्य ज्ञान यामधील पर्यटन हा टॉपिक आपण बघितला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका संपूर्ण मटेरियल हवं असेल तर आपण लगेचच त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. तसेच टेक्निकलसाठी देखील फॉर्म भरला असेल तर ते देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायचं आहे. आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की डेली बेसिसवर असेच अभ्यासाचे व्हिडिओ आम्ही आपणाकरिता घेऊन येणार आहोत. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे, त्याला देखील आपण जॉईन करू शकता, ज्याद्वारे आपल्याला एक्झामचे अपडेट, एक्झामचं मटेरियल तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. Thank you.